मी शेखर पवार, आपण पाहतात WADA EXPRESS NEWS. आज मी पुन्हा नवीन बातमी घेऊन आपल्यासोबत आलो आहोत. आज मी उभा आहे वाडा नगर पंचायत हद्दीतील देसाई नाका येथील कवटेपाडा या ठिकाणी. येथील ग्रामस्थांची अशी तक्रार आहे की येथे असलेल्या दगड खदानीमुळे त्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. येथे असलेल्या खदानींच्या सततच्या होणाऱ्या बोर ब्लास्टिंगमुळे, येथील दणक्यामुळे येथील ग्रामस्थांच्या घरांना तडे गेलेले आहेत. तसेच या खदानीपासून निघणाऱ्या दगडीमुळे हे दगड उडून या ग्रामस्थांच्या पत्र्यांवर पडून यांचे पत्रे सुद्धा फुटलेले आहेत. तक्रार कवटेपाडा बांबरे वस्ती येथील ग्रामस्थांनी वाडा तहसीलदार, वाडा नगरपंचायत तसेच वाडा पोलीस ठाणे यांना करून सदर दगडखदान त्वरित बंद करण्याची मागणी केलेली आहे. दरम्यान या प्रकरणी आम्ही जैनम एंटरप्राइजेस या कंपनी व्यवस्थापकाशी चर्चा करून परिसरातील ग्रामस्थांना होणाऱ्या त्रासाबद्दल त्यांचा खुलासा जाणून घेतलेला आहे.
आता जी तक्रार त्यांनी केलेली आहे ती आम्ही नाकारू पण शकत नाही, कारण का ऍक्सिडेंटली अशा सर्व गोष्टी घडतात, पण त्या किती प्रमाणात घडलेली आहे हे जाणून घेणं पण तेवढंच गरजेचं आहे. मे बी असं झालं असेल का तो ब्लास्ट कधी एखादा मोठा झाला असेल, त्याच्यामध्ये आपण हे नाही सांगू शकत का तो परस्पर केला आहे, म्हणजे तो ऍक्सिडेंट असतो, तो अचानक घडतो. पण आता आमच्या माहितीनुसार आम्ही जे काय ब्लास्टिंग करतोय आणि आधीच्या ज्या काय ब्लास्टिंग व्हायच्या त्याच्यात खूप फरक आहे, कारण का आता जे मटेरियल आम्हाला प्रोव्हाइड केलं जातं ते शासनानेच दिलेलं मटेरियल असतं आणि त्याच्यामध्ये आता खूप चेंजेस आहेत. म्हणजे आता आपण पहिलं जसं ब्लास्टिंग करायचो तर जवळजवळ त्याचा इफेक्ट पाचशे मीटर पर्यंत जायचा, पण आताच्या ज्या ब्लास्टिंग होतात त्या मला शंभर मीटर पर्यंत त्याचा इफेक्ट आहे. तर जसं काही जर घडलं असेल किंवा कोणाचं नुकसान असेल तर तिकडचे जे लोक आहेत, स्थानिक लोक, त्यांनी आमच्याकडे डायरेक्ट पण आले आणि त्यांचं जर नुकसान आम्हाला सांगितलं तर आम्ही त्याच्यावरती त्यांना मदत करण्याची आम्ही पूर्ण हे ठेवतोय. का आमच्यामुळे कोणाचं नुकसान होऊ नये हे आमचा धंदा करण्याचा दृष्टिकोन नाहीये का आम्हाला धंदा करण्यासाठी आम्ही दुसऱ्याचं नुकसान करणार, हे आमचा कधी दृष्टिकोन असू शकत नाही.
तर एक प्रश्न असा आहे की अ, सकाळी अ, अ, एक सात ते आठ पर्यंत शाळेतल्या मुलांची अ, हे असते आणि त्या टायमाला ह्या हायवा जातात, तर कदाचित हे टायमिंग तुम्हाला चेंज करू शकता का तुम्ही?
हा, ऍक्च्युली तर जसं म्हणजे आम्हाला जर कळलं का ह्या टायमाला जर मुलं जातात शाळेत तर आम्ही त्या टायमाला तिथून गाड्या काढणारच नाहीत ना, मग आम्ही त्याचा एक टाइम ठरवून त्याप्रमाणे काढू. जसं आता तुम्ही बघितलं असेल तर आमच्या बाहेर गेटवरती एक पोरगा नेहमी बसलेला असतो, तो यासाठी बसलेला असतो की इथून निघालेली गाडी जी आहे त्याला समोरून येणारी गाडी दिसत नाही, तर ते ऍक्सिडेंट होऊ नये म्हणून तो पहिला ते समोरची येणारी गाडी बघूनच इथून गाडी बाहेर काढतो. तर आम्ही त्याप्रमाणेच काम करतो ना, कोणाचं नुकसान कशाला करायचं.
मी तहसील कार्यालयामध्ये गेले होता आणि निवेदन दिलेलं आहे आणि इकडचा जो तुम्हाला तुमच्या पाड्याला जो त्रास आहे, आज तुम्ही दहशतीखाली आहात, काय इथला तुमची मागणी आणि काय समस्या आहे?
आज आम्ही तहसील ऑफिस तहसीलदारांना एक निवेदन दिलं, तसेच पोलीस निरीक्षक, प्रांत ऑफिस, नगरपंचायत या आम्ही ऑफिसला आज या खदानी संदर्भात आम्ही आज निवेदन दिले.
हं.
या खदानीचा आम्हाला भरपूर असा त्रास आहे. जी ब्लॅस्टिंग केली जाते ती या परिसरात जिथे आम्ही आता उभे आहेत या परिसरात त्याच्या दगडी येऊन पडतात. आमच्या परिसरातील लहान लहान मुले या इथे खेळत असतात किंवा नागरिक फिरत असतात, तर त्याच्या उडलेल्या दगडीचा जर फटका त्या माणसांना बसला तर त्याचा जीव जाऊ शकतो.
तर हा होणाऱ्या जीवितहानीचा प्रशासन दखल घेईल का? या वस्तीपासून या खदानीचा अंतर अगदी पन्नास ते शंभर मीटर अंतर पण असेल किंवा नसेल, प्रशासनाने या खदानीला परवानगी दिलीच कशी? जर प्रशासन या खदानीला परवानगी देते तर मग आमच्या जीवाचा खेळ हा प्रशासन करतोय का? आम्हाला प्रशासनाकडे एकच विनंती आहे का प्रशासनाने तात्काळ याच्यावर कारवाई करावी आणि खदान त्वरित बंद करावी, आम्ही अशी प्रशासनाकडे मागणी केलेली आहे.